आज स्वयंपाकवाल्या ताई आल्या नसल्यामुळे मी आज मस्त सकाळी बैंगनाची भाजी केली. माझा स्वयंपाक होईपर्यंत वीर आणि सिद्धी मस्त हॉलमध्ये खेळत होते. ते तसंही बिलकुल त्रास नाही देत, त्यांचं खेळणं कंटिन्युअसली चालू होतं. आणि तेवढ्यातच पार्सल आलं होतं. तर मला माहिती नव्हतं पार्सल काय आहे. पाहिलं तर नंतर माझा ड्रेस होता. मी एक ड्रेस ऑनलाईन ऑर्डर केला होता. त्यानंतर मी हा ड्रेस खोलून पाहिला. ऑनलाईन शॉपिंग करायचं म्हणजे सगळ्यांसाठी खूप चांगलं आहे, कारण आपल्याला जर का बाहेर वगैरे जाणं होत नसेल तर आजकाल ऑनलाईन सगळं काही चालू आहे. तर नक्कीच ऑनलाईन शॉपिंग सगळ्यांनी करावी, कारण प्रोडक्ट्स वगैरे सगळं काही खूप चांगलं येते. आणि माझा ड्रेससुद्धा खूप चांगला आला होता. मी तो ड्रेस नंतर वेअर करून पाहिला, मला ड्रेस खूप आवडला. जास्त काही हेवी वगैरे नव्हता, मला साधा सिंपल हवा होता डेली यूजसाठी. तर मी असाच ऑर्डर केला आणि त्यानंतर मी हा ड्रेस घालून पाहिला. त्यानंतर मी एक दोन सेल्फीज वगैरे घेतल्या. वीरचं कंटिन्युअसली काहीतरी ॲक्टिव्हिटी चालूच असते. त्यानंतर सिद्धीला हवी होती दुपारी मॅगी. त्यानंतर मी मॅगी बनवली. असं म्हणतात की मॅगी दोन मिनटात होते, पण दोन मिनटात त्या मॅगी होत नाही. मॅगीला कमीत कमी चांगल्या प्रकारे लेकरांना पाहिजे असेल तर पंधरा मिनटं लागतातच कमी गॅसवरती. दोन मिनटं हे फक्त बोलायच्या गोष्टी आहेत, कारण मॅगी ही मैद्याची असते, त्यामुळे चांगली शिजूनच तुम्ही लेकरांना द्या. आणि त्यानंतर माझी अशी मॅगी तयार झाली. मी मस्त मॅगी सिद्धीसाठी हॉलमध्ये घेऊन गेली. सिद्धीला मॅगी खूप आवडते, तिनं पूर्ण मॅगी फिनिश केली. तिला मी म्हटलं मी चारून देते, पण तिला स्वतःच्या हातानेच खायचं असते. एवढं खाता नाही येत काटा चमचा वगैरे, तरीसुद्धा तिने स्वतःच्या हातानेच मॅगी खाल्ली. तिला मध्ये मध्ये एक दोन वेळेस चटकेसुद्धा लागले गरम होती तेव्हा. मॅगी दिसायला खूप यम्मी दिसत आहे. आणि त्यानंतर सायंकाळी मी बनवली कारल्याची भाजी. यांना कारल्याची भाजी आवडत नाही, पण यांच्यासाठी मी वेगळं काहीतरी बनवलं आणि माझ्यासाठी बनवली एकदम साधी सोपी सिंपल कारल्याची भाजी. त्यासाठी मी कारले थोडेसे तेलामध्ये फ्राय करून घेतले, कारण कारल्याची भाजी करायची म्हटलं तर भरपूर वेळ लागतो. कारले फ्राय होईपर्यंत मी देवाला दिवे वगैरे लावून घेतले. सायंकाळची वेळ होती. अशा प्रकारे माझी कारल्याची भाजी रेडी झाली. त्यानंतर मी दोघांनाही थोडा वेळ गार्डनमध्ये खेळायला घेऊन गेली. जवळच दुकान असल्यामुळे तिथे दोघांनाही मी वेफर्स घेऊन दिले. दोघांनी खाल्ले, थोडा वेळ खेळले आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्याच्यानंतर मी नंतर साबुदाणा बनवला. साबुदाण्यावर थोडेसे चिप्ससुद्धा टाकले आणि त्यानंतर सिद्धी आणि वीरनी पूर्ण सोफ्याचे जे गाद्या होत्या ते पूर्ण काढून त्याचं टेंट हाऊस बनवलं आणि त्यामध्ये बराच वेळ खेळले आणि यांच्यासोबत डबल एकदा जेवण केलं. नाईटचा व्लॉग इथेच संपतो. Thank you.